दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सिन्नर तालुक्यातील वडझिरे येथील देविदास नामदेव कुटे यांची दोन गावठी पिस्टलच्या साह्याने जमिनीच्या वादातून तीन राऊंड फायर करून हत्या केली होती. या घटनेची तात्काळ दखल घेऊन पोलीस अधीक्षक सचिन पाटील, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ तांबे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक के के पाटील, सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रहाटे, सायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आडसूळ यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व तात्काळ तपासणीची चक्रे फिरवली. अवघ्या बारा तासात ग्रामीण पोलिसांनी खुनातील मुख्य आरोपी कृष्णा याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळून तीन गावठी पिस्टल व पंधरा जिवंत काडतुसे हस्तगत केली. या गुन्ह्याच्या कटात सहभागी असलेल्या अन्य आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. याबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी अधिक माहिती दिली.
अ, Sinnar M I D C police station अ, च्या हद्दीमध्ये काल एक खुनाची घटना घडलेली आहे. यामध्ये अ, मयत इसम जे आहेत ते पस्तीस वर्षाचे गृहस्थ होते. ते आपल्या परिवारासह शेतात राहत होते. रात्री साधारण साडे अकराच्या आसपास कोणीतरी त्यांचा खिडकी ठोठावली आणि ते त्यांच्या कुटुंबासह ज्यावेळी बाहेर आले त्या कोणत्या तरी बहाण्याने त्यांना बाजूला घेऊन त्यांच्यावर फायरिंग करण्यात आलं. तीन गोळ्या या त्यांच्या शरीरामध्ये सापडल्या. एक गोळी जो डोक्याचा मध्यभाग आहे तिथे होती, एक छातीच्या इथे होती आणि एक गुडघ्याला लागली होती. यामध्ये दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. सदर फायरिंग करून सदरचे आरोपी जे आहेत ते तिथून पळून गेले. यामध्ये आपण त्वरित तिकडे जाऊन एल सी बी, आपले गुन्हा पथक, त्याचबरोबर स्थानिक पोलिसांच्या मदतीनं वेगवेगळ्या ठिकाणचे सी सी टी व्ही व जे फिर्यादी त्यांच्या पत्नी आहेत त्यांनी दिलेल्या वर्णनावरून सदरच्या आरोपींची माहिती काढून आपण त्यांना अटक केलेली आहे बारा तासाच्या आत. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये वापरलेलं जे अग्निशस्त्र होतं ते हस्तगत केलेलं आहे. त्याबरोबर ज्यावेळेला पंचांसमक्ष घराचे पंचनामाने झडती घेण्यात आली त्यावेळेला आपल्याला या गुन्ह्याच्या संदर्भाने संपूर्णपणे हा तीन गावठी पिस्टल व पंधरा लाईव्ह राऊंड मिळालेले आहेत. यामध्ये आपण सद्यस्थितीमध्ये हे जे अग्निशस्त्र आहेत ते कुठून आलेले आहेत त्याबाबत तपास करत आहोत.
प्राथमिकतः जी माहिती मिळालेली आहे, हे परजिल्ह्यातून आलेले आहेत ही शस्त्र. याच्यामध्ये आपण तपास पुढे करत आहोत. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये या दोघांच्या व्यतिरिक्त अजून इतरही कोणी होतं का याबाबत आपण तपास करत आहोत.
ही कामगिरी पोलीस अधीक्षक सचिन पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक के के पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ, पोलीस नाईक लोखंडे, पोलीस शिपाई कातकाडे काकड व सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक रहाटे व त्यांचे कर्मचारी तसेच सायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अडसूळ व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी पार पाडली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.